नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, yojana doot bharti योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 50,000 जागा आहे आणि अर्ज मात्र त्या तुलनेने कमी आलेले आहे. तर आता या योजनेसाठीचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेसाठी फॉर्म भरता येईल आणि आपल्याला सुद्धा या योजनेअंतर्गत जॉब मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर या संदर्भातले नवीन व्हिडिओ जे येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती इन्फॉर्मेशन. तर बघा मित्रांनो, Mukhyamantri Yojana doot उपक्रमासाठी अर्ज करण्याचे आवाहन आणि गव्हर्नमेंटने या आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे फॉर्म भरण्याची. तर बघा खाली नेमकं काय म्हटलेलं आहे यामध्ये. बघा मित्रांनो, 6 सप्टेंबर मुंबई शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी Mukhyamantri Yojana doot उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत योजना दूत या उपक्रमासाठी किंवा या योजनेसाठी अर्ज भरणे सुरू झालेले आहे आणि या ठिकाणी ही वेबसाईट सुद्धा दिलेली आहे. तर या वेबसाईटवर जाऊन इच्छुक उमेदवारांनी नोंदणी करावी असं महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे विनंती करण्यात आलेली आहे, आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक, तर शहरी भागात प्रत्येक 5,000 लोकसंख्येमागे एक, अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूताची 6 महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपयाचं मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांना माहिती देतील. तर बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एका योजनादूताची निवड केली जाणार आहे आणि शहरी भागामध्ये प्रत्येक 5,000 लोकसंख्येमागे एका योजनादूताची निवड केली जाणार आहे. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी 50,000 योजनादूताची 6 महिन्यासाठी निवड केली जाणार आहे आणि त्या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. आणि त्यांचं काय काम असणार आहे, तर शासनाच्या ज्या काही लोककल्याणकारी योजना आहेत तर त्या नागरिकांपर्यंत पोहोचवणे हे फक्त काम त्यांना करायचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण.
या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवार संगणक ज्ञान असावे, त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी या पात्रता सांगण्यात आलेल्या आहे. पहिली पात्रता आहे वयासंबंधी, उमेदवार हा 18 ते 35 वर्ष वयोगटातील असावा. त्यानंतर त्याचं जे काही शैक्षणिक पात्रता आहे तो पदवीधर असावा आणि तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, म्हणजे त्याच्याकडे डोमेसियल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्याकडे मोबाईल फोन असावा, म्हणजे स्मार्टफोन असणे आवश्यक आहे आणि त्याचे जे बँक खाते आहे ते आधारशी असणे अटी आहे आणि जवळपास या बरेच जणांकडे उपलब्ध आहे. त्यानंतर पुढे बघूया, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. बघा, मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला, उमेदवाराकडे आधार जोडणी केलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. 13 सप्टेंबर 2024 पर्यंत इच्छुक उमेदवारांना mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची तारीख वाढलेली आहे आणि आजची 7 तारीख आहे, तर अजून 7 दिवस अजून डेट वाढलेली आहे, म्हणजे 13 सप्टेंबरला शेवटची तारीख असणार आहे. या 13 सप्टेंबरपर्यंत आपण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि यासाठी जी काही वेबसाईट देण्यात आलेली आहे mahayojanadoot.org आणि यासाठी आवश्यक असणार आहे आपल्याला ऑनलाईन केल्याचा अर्ज, त्यानंतर आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्यानंतर डोमिसियल सर्टिफिकेट आणि बँक खाते, जे आधार संलग्न असलेलं बँक खाते आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, त्याचबरोबर या ठिकाणी एक हमीपत्र सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो तर त्यावेळेस त्या ठिकाणाहून एक हमीपत्र पण डाउनलोड होते. ते हमीपत्र डाउनलोड झाल्यानंतर ते पूर्ण भरून स्वाक्षरी करायची आहे आणि त्या ठिकाणीच ते अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेसाठी आपल्याला अप्लाय करून आपल्याला जॉब मिळू शकतो आणि या योजनेअंतर्गत तब्बल 50,000 कॅन्डिडेटना या योजनेचा फायदा मिळणार आहे 6 महिन्यासाठी. त्यामुळे लगेच अर्ज करा. अजून आपला जर अर्ज भरायचा राहिला असेल तर लगेच अर्ज करा, म्हणजे आपल्यालाही या संधीचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.